वणी सापुतारा रस्त्यावरील पांडाणे गावानजीक दुचाकी अशोक लेलँड या गाडीला धडकल्याने तीन जण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच जखमींना 108 रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. तिघांना गंभीर मार लागलेला आहे. गुजरातच्या दिशेने जाणारी अशोक लेलँड माल वाहतूक गाडी नंबर GJ 15 AX 2439 ही जात असताना वणीच्या दिशेने येणारी दुचाकी होंडा शाईन नंबर MH 41 BJ 6778 समोरून धडकल्याने अपघात झाला. दुचाकीवरील तिघेजण गंभीर जखमी झाले असून यात दीपक सुखदेव महाकाले वयवर्षे 24, महेंद्र सुखदेव महाकाले वयवर्षे 35 हे राहणार चनकापूर तालुका कळवण, पोपट गांगुर्डे वयवर्षे 24 राहणार टिरल बुद्रुक राहणार कळवण. यातील दीपक महाकाले हा दुचाकी चालवत होता. समोरासमोर धडक झाल्याने दीपक याच्या डोक्याला जास्त गंभीर मार लागला आहे. तसेच उर्वरित दोघांनाही डोक्याला जबर मार लागला आहे. वणी ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असून नाशिक येथे जिल्हा रुग्णालयात त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. वणी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास ते करत आहेत. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.